आखोनी सोसायटीचे माजी व्हाईस चेअरमन आणि प्रगतशील द्राक्ष बागायतदार काशीनाथ तुकाराम सायकर यांचे तेरा ऑगस्ट रोजी दुःखद निधन झाले. आज चोवीस ऑगस्ट रोजी कर्जत जामखेडचे लोकप्रिय आमदार रोहितदादा पवार यांचे वडील आणि बारामती ॲग्रोचे सर्वेसर्वा राजेंद्र पवार यांनी आज त्यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. या त्यांच्यासमवेत आखोनी खैदानवाडी ग्रामपंचायतचे सरपंच सचिन चव्हाण, आखोनी सोसायटीचे चेअरमन राजेंद्र भांडवलकर, उपसरपंच संतोष मल्हारी सायकर, प्रगतशील द्राक्ष बागायतदार सचिन नाना सायकर, निलेश दादा सायकर आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांनी कुटुंबियांची पूर्ण अंतःकरणातून विचारपूस करून आम्ही तुमच्या प्रत्येक सुखदुःखात सामील आहोत असे आश्वासन दिले. त्यांनी काशीनाथ तुकाराम सायकर यांच्या पत्नी देवाईबाई काशीनाथ सायकर यांच्या आरोग्याविषयी मोठ्या प्रमाणात आणि काळजीपूर्वक अशी चौकशी केली. त्यांनी मन मोकळ्यापणाने गप्पा मारून त्यांच्या कुटुंबियांचे मन मोकळे केले आणि या याच दरम्यान त्यांनी विविध राजकीय, सामाजिक आणि अन्य विषयावर दिलखुलास गप्पा मारल्या. त्यांनी रस्त्याच्या आणि विजेच्या संदर्भात जास्त प्रमाणात लक्ष घालणार आहोत असे आश्वासन दिले आणि येथून पुढे कोणत्याही राजकीय आणि सामाजिक कार्यात आपण उपस्थित राहू असे आश्वासन.